नमस्कार मित्रांनो, विहिरीला लागणारा संपूर्ण खर्च शेतकरी मित्रांनो हे विषय घेतलेला आहे आपण. हे तुम्हाला आम्ही याच्यामध्ये सगळा सविस्तर बंदी विहिरीची म्हणजे किती खर्च लागतो किती नाही हे आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ चांगला होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मधात स्किप करू नका, काय नका. ही पाठीमागे आपली विहीर आहे, स्वतःची आपली घरची विहीर आहे, तुम्हाला दाखवतो किती बाय कितीची आहे किती नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो चला मग ना वेळ घालता आपल्या आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडं वळूया मित्रांनो. चला मग हे बघा मित्रांनो, ही आपली विहीर आहे. विहिरीला आपला ही अशी विहीर आहे. विहीर ही आपली म्हणजे 20 बाय 50 आपली अशी 20 अशी रुंदीला आपली अशी 20 रुंदीला आहे अशी आणि 50 फूट आपली खोल आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपण ही आपली अशी योजना आहे आपली इथे आणि इकडे ह्या इतकं पाणी आपलं भरमसाठ मित्रांनो. बघा पाणी कसं आहे कसं नाही आपल्या विहिरीचं. आणि जितकी आपण ते बघा त्या तिथे तिथे पाण्याचा पाझर आहे आणि आपण आडवे बोर मारायचे आपल्याला आज, आता आज उद्याच्याला 2 दिवसात आपण आडवे बोर मारणार आहे मित्रांनो. अशा प्रकारची आपली हे शेतकरी मित्रांनो. आणि काय असं आहे सांगू का मित्रांनो, जितकं आपण जास्ती लयत लय ना खर्च जास्ती 3 लाखाच्या आत 3-3.5 लाख रुपये लागतात मित्रांनो. असे 20 फूट घ्यायची अशी घेरायचा, 20 फुटाचा घेरा आहे मित्रांनो. ह्यो संपूर्ण घेरा असा दिसतो तुम्हाला असा आपला. आणि 50 फूट खोल आहे. तर मित्रांनो काय करायचं तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो. आणि आपण आहे ना उन्हाळ्यामध्ये आपल्याला जास्ती खर्च लागतो मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये जास्ती खर्च येतो. आणि होतापर्यंत काय करायचं, सौदा देताना ना ह्या टायमाला द्यायचा, म्हणजे कसा हिवाळ्यात सौदा द्यायचा. हिवाळ्यात सौदा दिला ना मित्रांनो की याचं असं होतं, हिवाळ्यात सौदा दिला तर त्याच्यामध्ये आपला कमी खर्च लागतो मित्रांनो, कमी खर्च लागतो शेतकरी मित्रांनो असा अशा प्रकारचा. आणि कडे टाकलेले आपण हिला, ही आपल्याला मागच्या वर्षी आपण विहीर खणलेली, हिला लागले आपल्याला 3.5 लाख, म्हणजे सॉरी 3.5 नाही बरं का, म्हणजे 3,10,000त आपली विहीर फायनल झालेली आहे. कड्यासकट 3,10,000त आपली विहीर फायनल झालेली. आपण हिचा सौदा दिला होता, आपण हिचा म्हणजे हिवाळ्याच्या म्हणजे जानेवारीमध्ये आपण हिचा सौदा दिला होता आणि ही झाली आपली मेमध्ये आपली विहीर फायनल झालेली मित्रांनो. त्याच्यामुळे कमी खर्च लागला. आणि मेमध्ये आमच्या इथे एका जणांनी मेमध्ये सौदा दिला होता, तर तिचा सौदा होता 4 लाख रुपये लागले तिला, 50 फूट आणि 20 फूट अशी घेरा तिचा होता मित्रांनो, असा होता आपला. आणि काय शेतकरी मित्रांनो, जितकी विहीर आपण खोल खानसान तितका आपला फायदा आहे मित्रांनो. जितकी आपण विहीर आता विहीर आपली 50 फूट 60 फूट खणली, तिच्यामध्ये पाण्याची साठवण राहते मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. आणि पाण्याची साठवण राहिली की आपला त्याच्यामध्ये माला म्हणजे जितके आपण विहीर खोल खणसान तितका आपला फायदा बी आहे आणि फायदा बी होऊ शकतो. आणि मित्रांनो, आणि कसं असतं, काही थोडीफार पाण्याची अडचण राहते, तर पाण्याची अडचण असल्यामुळे आपण जितके खोल खणसान तितकं पाण्याची साठवण होती. हे होतं मित्रांनो, आजचा असा होता व्हिडिओ, कसा वाटला आणि संपूर्ण आम्हाला लागलेला खर्च याचा आहे 3,10,000त आपली विहीर फायनल झालेली मित्रांनो. सगळी सगळ्या कड्या सगट याच्या सगट. कसा वाटला कसा नाही आम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच लाईक करा, कमेंट करा. कसा वाटला कसा नाही आम्हाला संपूर्ण खर्च आम्ही तुम्हाला सगळा सांगितलेला आहे मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला कसा नाही. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.